स्वागत आहे आपल्या करिअर कट्टा या स्पेशल कार्यक्रमामध्ये. कॉलेज प्रवेश सुरू झाले आहेत. कॉलेज प्रवेश करण्या अगोदर ह्या पाच गोष्टी लक्षात घ्या, नाहीतर तुम्ही आयुष्यभर दुखी राहाल अगर पश्चाताप कराल. Top five important things you must know before college admission. Five important things ह्या पाच मुद्दे पुढीलप्रमाणे आहेत. एक एक पाहू. कॉलेजमध्ये ॲडमिशनच्या अगोदर सर्वात महत्त्वाची आणि अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला आयुष्यात काय करायचं आहे ते ठरवा, तुमचं ध्येय ठरवा. त्यासाठी स्मार्ट पद्धतीचा वापर करा. यानंतर दुसरं आहे ते म्हणजे तुम्ही त्या कॉलेजच्या कंपार्टमध्ये, अपार्टमेंटमध्ये कम्फर्ट आहात का नाही, तुम्हाला ते स्थिती अनुकूल आहे की नाही, प्रवासाचं अंतर किती आहे, हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. यानंतर प्लेसमेंट्स, नोकऱ्या किती दिल्या जात आहे. कॉलेजमध्ये ॲडमिशनच्या अगोदर सिनियर रिव्ह्यू, तुमचे जे सिनियर्स आहे, जे सेकंड इयर का थर्ड इयरला असतील, अशा विद्यार्थ्याकडून विचारणा करण्यात यावी. आणि त्यानंतर ते कॉलेज स्वतःला किती मार्केटिंग करते आहे, जाहिरात किती करते आहे, हेही महत्त्वाचं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रवेशात जे कॉलेजचं कंपास आहे, अपार्टमेंट आहे, कॉलेज आहे, त्या कॉलेजला भेट द्या. हे खूप महत्त्वाचं याच्यामध्ये मानलं गेलेलं आहे. आणि शेवटला मुद्दा आहे तो म्हणजे फ्री टाईम किती आहे. मुळात हा फ्री टाईम नसावा हे लक्षात घ्या, कारण आपण शिकण्यासाठी जातो आहे. 4 तास, 5 तास कॉलेज अटेंड करावं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नवीन सेशन लागू झालेला आहे, यामुळे विद्यापीठ स्तरावरती ह्या पद्धतीनं मल्टिपल एंट्री आणि एक्झिट आहे. तर या भानगडीत न पडता ध्येय ठरवा आणि त्या मार्गक्रमण करा. माझ्या तुम्हाला तुमच्या भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. हा तुम्हाला कसा वाटला कमेंट करा, व्हिडिओबद्दल लाईकही करा आणि चॅनल स्पेशली सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण 600 सबस्क्राईबच्या जवळ आहोत. धन्यवाद.